गोवा येथे 11 जानेवारी रोजी जगद्गुरु ramanandacharya narendracharyaji maharaj यांच्या सिद्ध पादुकांचा दर्शन सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्यासाठी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी सिद्ध पादुकांचं दर्शन घेतलं आणि संस्थानाच्या सामाजिक उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. या पादुका दर्शन सोहळ्याच्या शुभ दिवशी जगद्गुरु नरेंद्राचार्य maharaj संस्थानाच्या दुर्बल घटकांच्या पुनर्वसन उपक्रमांतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या 9 भगिनींना घरघंट्यांचं वाटप करण्यात आलं. गोव्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान आमदार दिगंबर कामत तसेच आमदार उल्हास तुयेकर, विजय सरदेसाई आणि दाजी साळकर यांच्या हस्ते भगिनींना घरघंट्यांचं वितरण करण्यात आले. सिद्ध पादुकांच्या आगमनाने उत्साहित झालेल्या गोव्यातील भाविकांनी पादुकांना कार्यक्रमस्थळी आणण्यासाठी मोठी शोभायात्रा काढली. त्यामध्ये गोव्याची संस्कृती आणि लोककलेवर आधारित अनेक सुंदर देखावे भाविकांनी सादर केले होते.